रामकृष्ण हरी मंडळी, लाडक्या बहिणीसाठी एक आता मोठी अपडेट घेऊन आलेलो आहे, तरी पण ध्यानपूर्वक ऐकत जा सगळेजण. तुमच्यासाठी खूप आता चांगली हे झालेले, ज्यांचे फॉर्म रिजेक्ट व पेंडिंग झालेले आहेत त्यांच्यासाठी खूप मोठी अपडेट घेऊन आलेलो आहे. आता तुमचं जे रिजेक्ट व पेंडिंग झालेलं आहे ते सर्व नीट होणार आहे, त्यामुळं हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. सर्वांनी ध्यान धरून ऐका. जे ध्यान धरून ऐकणार नाही त्याला काही या व्हिडिओमध्ये समजणार नाही आणि त्यांचे जे फॉर्म आहेत ते सुद्धा रिजेक्ट व पेंडिंग झाले असले तर त्यांच्यापासून बाहेरसुद्धा निघणार नाहीत. त्याच्यामुळं मी जे व्हिडिओ बनवत असतो ते कोणतीही अपडेट आली तरच आपला व्हिडिओ असते, कारण की कोणालाही दिशाभूल करणे हे आपला विषय नाही. आणि त्या ताईचं मी मनापासून आभार मानतो की ज्या ताईनं माझ्यावर विश्वास ठेवून मला फॉर्म दिलेले आहेत आणि आतापर्यंत वेट करतायत. ताई, तुमचा विश्वास कधीही तुटू देणार नाही, हे आपल्या भावाची शपथ आहे तुम्हाला. आणि आता रिजेक्ट व पेंडिंग, कारण की साईट 11 तारखेला चालू झालेली आहे आणि 11 तारखेला चालू झाल्यानंतर आम्ही 2 दिवस खूप प्रयत्न केला फॉर्म भरायचा, खूप खूप प्रयत्न केला, पण सध्या साईट ओपन झालेली आहे. ज्यांचे रिजेक्ट व पेंडिंग झालेले आहे त्यांच्यासाठी मोठी बातमी आलेली आहे, कारण की आता यांचं सर्व चेक होऊन सर्व जे प्रॉब्लेम आहे ते दूर होणार आहे. तर कसं आहे, का आहे, कसं चेक करायचं, काय प्रोसिजर आहे, सर्वांना सांगतोय, ध्यानपूर्वक ऐकायचं. आणि कसं आहे, व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत बघितला म्हणजे तुम्हाला समजेल, कारण की काय काही ताई कशा करतात, 2 मिनटं 3 मिनटं बघतात आणि त्याला काही समजणार नाही, मग सोडून देतात, असं आहे. त्याच्यामुळं ज्यांनी रिजेक्ट व पेंडिंग झालेले आहेत त्यांनी तर मी सांगतोय ध्यानपूर्वक हा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुमचा जे फॉर्म आहे ते सर्व ज्याच्यामधले जे खोड आहे ती सर्व मिटून तुमचा फॉर्म हे अप्रूव्ह केल्या जाईल. तसं काहीही घाबरायची तुम्हाला आता गरज नाही. तुमच्यासाठी एक मोठी अपडेट आलेली आहे. आता काय काय झालं होतं, 11 तारखेला सुमारास 12 वाजता, 11 तारखेला सुमारास 12 वाजता आम्ही साईट ओपन झाली अशी बातमी ऐकली होती, पण आम्हाला त्याचा विश्वास बसत नव्हता. मग आम्ही काय केलं की त्या साईटवर ओपन जाऊन बघितलं तर खरंच ताईंनो साईट ही ओपन झाली होती. पण आमचा बी असा गैरसमज झाला की अशी काय चुकीची बातमी आहे का, पण नाही आहे, साईट चालू झाली होती. मग आम्हालासुद्धा खूप चांगलं वाटलं की आता आम्हीसुद्धा फॉर्म भरू शकताल आणि आम्हीसुद्धा रिजेक्ट व पेंडिंग फॉर्म हे चेक करू शकता. तर मग आम्ही लवकरात लवकर काय केलं, सकाळी 2 फॉर्म भरले, एक जयश्री ताईचा आणि एक तनपुरे ताईचा. हे 2 फॉर्म आहेत. आता मी जे नाव घेतोय त्या ताई मला खूप खूप सपोर्ट करतात, त्यांचं धन्यवाद ताई. तुमचा प्रत्येक व्हिडिओ माझा तुम्ही लाईक करता, प्रत्येक व्हिडिओ तुम्ही शेअर करता, प्रत्येक व्हिडिओमध्ये तुमची कॉमेंट राहते, त्याच्यामुळं धन्यवाद ताई, धन्यवाद. तुमचे जेवढे आभार मी मानेल तेवढे तेवढे कमी कमी येत आहे. तुमचा तिळगुळ हा गोड गोड जावत आहे, असंच माझ्या भरोसा ठेवत आहे. तुमचा विश्वास हा एकही रुपयाचा तुटू देणार नाही. तर हे बघा, तर काय झालं मग 11 तारखेला आम्ही साईट उघडली. साईट उघडल्यानंतर आम्ही पहिल्यांदा 2 फॉर्म भरले, तनपुरी ताईचा आणि जयश्री गायकवाडचा. तर ते त्यांनी रिजेक्ट केले, म्हणजे की रिजेक्ट केले म्हणजे की त्यांनी वापस केले. मग आम्ही त्याचं रिझन पाहिलं की तिथं असं लिहिलं होतं की सध्यासाठी नवीन जे रजिस्ट्रेशन आहे ते आम्ही बंद केलेलं आहे. ते फक्त आता ही जी साईट ओपन झालेली ती कुणासाठी झालेली आहे, तर ते कुणासाठी झालेली की फक्त आणि फक्त रिजेक्ट व पेंडिंग, ज्यांचे फॉर्म रिजेक्ट व पेंडिंग झालेले आहेत त्यांच्यासाठीच फक्त ही साईट ओपन झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये काय काम होणार आहे हे बघा, सर्वांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करायचा. फोन जरी नाही केला तरी पण तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करायचा, जेणेकरून फोन तेवढा नका करू, कारण की आम्ही दुसऱ्या कामामध्ये असतो, त्यामुळं फोन तुमचा स्वीकारला जाऊ नाही शकत. त्याच्यामुळं व्हॉट्सअपला तुम्ही काय करायचं, एक मेसेज करायचं की माझा फॉर्म रिजेक्ट आहे आणि माझा फॉर्म पेंडिंग आहे, तर तुमचं सर्व जी माहिती आहे चेक करून त्याच्यामध्ये दुरुस्ती केली जाईल. आणि त्याच्यासाठी तुम्हाला चार्जेससुद्धा सांगतोय, चार्जेस तुम्हाला एका फॉर्मला 200 रुपये चार्जेससुद्धा लागणार आहे सगळी दुरुस्ती करायला. तर ज्यांना कोणाला करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करायचा. आणि ही जी साईट आहे ती कधीही बंद पडू शकते, कारण की आधीच इतक्या दिवस साईट चालत नव्हती, आता साईट चालू झालेली आहे. आणि तुम्हाला इथून पुढे आता किती चालेल हे बी वरून काय अजून संदेश आला नाही आणि फॉर्मसुद्धा कधी चालू होतील हे सुद्धा संदेश आला नाही. परंतु आमचे खूप प्रयत्न आहेत फॉर्म चालू करण्यासाठी, काही हरकत नाही, लवकरात लवकर फॉर्म सुरू करण्यात येतील. आणि तुम्हाला अजून एक सांगायचं आहे, त्याच्यामध्ये ती साईट जेव्हा बंद पडेल तेव्हा सर्वांचे जे आहेत ते तुमचे फॉर्म जे आहेत ते तुम्हाला वापस केल्या जातील, हे बी तुम्हाला सांगतोय. कारण की फॉर्म जर भरण्यात आले नाही, जर वरून सांगितलं, सध्या तर सांगितले लवकरात लवकर चालू होतील, पण नाही जर चालू झाले तर तुम्हाला सगळ्यांना फॉर्म वापस केल्या जातील. त्याच्यामुळं काही घाबरायची तुम्हाला गरज नाही आहे. तुम्ही काय घाबरून जाऊ नका, काही टेन्शन घेऊ नका, काही नाही. फॉर्म सध्या कुठे चालू नाही, तुम्ही भरता कुठं, त्याच्यामुळं थोडं थांबा. आणि रिजेक्ट व पेंडिंग सर्वांसाठी सांगतोय, त्यांनी लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करायचा किंवा मॅसेज करायचा. लय जास्त करून फोन करू नका, मॅसेजच करा की आमचा फॉर्म पेंडिंग झालेला आहे. तुमच्या आधार कार्डावर चेक करून स्नेहा तुमची बँक लिंक चेक आहे की नाही बघून तुमच्या फॉर्ममध्ये काय गडबड आहे, काय स्टेटस आहे तुमच्या म्हणजे फॉर्मचं, सर्व तुम्हाला चेक करून जाईन. आजची अपडेट ही रिजेक्ट व पेंडिंगसाठी आहे. त्याच्यामुळं मी सांगतोय, त्यांनी एकही मिनटं न वेट करता लवकरात लवकर या नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा आणि तुमचं जे काय प्रॉब्लेम आहे ते जाणून घ्या आणि लवकरात लवकर दुरुस्ती करा, जेणेकरून जानेवारीचा हप्ता तुम्हाला मिळणार आहे, जेणेकरून जानेवारीचा हप्तापासून तुम्ही वंचित राहणार नाही. हे असं लवकरात लवकर आता हे तुम्हाला करायचं आहे, आम्ही तर तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही, कारण की माझं जे आधार केंद्र आहे ते हे वसमत इथे, हिंगोली तालुक्यामध्ये वसमत इथे आहे, त्याच्यामुळं मी तर तुम्हाला येऊ शकत नाही. ज्या ताई जवळच्या आहेत, नांदेड असो किंवा हिंगोली असो किंवा इकडं आमच्या जर गावाचे नाव घेतले तर जवळपास खूप गावं आहेत, त्यामुळं त्या बी गावातल्या वसमतचं नाव घेतलं म्हणजे ज्या जवळच्या ताई आहेत ते मला फोन करू शकतात, तसं काही टेन्शन नाही आहे. आणि वसमतमध्ये जर तुम्हाला यायचं असेल तर वैदही ऑनलाईन सातपुतेच्या दवाखान्याच्या बाजूला वैदही ऑनलाईन म्हणून आपलं ऑनलाईन आहे, आधार केंद्र आहे, त्याच्यामुळं तुम्ही तिथंसुद्धा भेट देऊ शकता. ज्यांचा फॉर्म रिजेक्ट व पेंडिंग झालेला आहे त्यांनी तिथे चेक करून घ्यायचं असेल तर लवकरात लवकर आम्हाला तुम्ही या नंबरवरसुद्धा संपर्क करू शकता. आणि जर आपल्या वसमत तालुक्यातील तुम्ही असाल तर सातपुतेच्या दवाखान्याच्या बाजूला म्हणजे उजव्या बाजूला तुम्हाला वैदही ऑनलाईन म्हणून ऑनलाईन दिसेल, तिथं तुम्ही सुद्धा येऊ शकता. आणि ज्या ताई इथं आमच्यापर्यंत येऊ शकत नाहीत, कारण की आमची जी सुविधा आहे ती सर्वच्या सर्व महाराष्ट्र चालत आहेत, महाराष्ट्रभर चालवणार आहे. कारण की जी आपली लाडकी बहिणीची जी योजना आहे ती महाराष्ट्रापुरती सीमित आहे, त्याच्यामुळं महाराष्ट्रामधील सर्व रिजेक्ट पेंडिंग असो तुमचे चेक करून तुम्हाला भेटेल. आणि त्याच्यासाठी 200 रुपये फीसुद्धा राहील, हे सुद्धा कणकणी सांगतोय. ज्यांना फी द्यायची नाही आहे त्यांनी कधीही याच्यावर मॅसेज करायचा नाही आहे. आमचा वेळ वाया घालू नका, कारण की आम्हाला फॉर्म सुरू करण्यासाठी खूप प्रयत्न करायचा आहे, आम्हाला फॉर्म भरीत राहायचं आहे. कारण की माझ्यावर खूप विश्वास ठेवून माझ्याकडं खूप ताईनं फॉर्म दिलेले आहेत, त्याच्यामुळं उगीच्या उगीच मॅसेज करायचा नाही. जर करायचं काम असेल तरच मॅसेज केला जाईल, नाही तर आम्हाला तुम्ही सतवू नका, कारण की आम्हाला खूप कामं करायचे आहेत. आणि तुम्हाला संपूर्ण सांगतो एक आता रिजेक्ट पेंडिंगवाल्यांना त्यांनी फक्त त्यांना एकच कागदपत्र लागणार आहे, ते म्हणजे आधार कार्ड. आधार कार्डवर तुम्हाला सर्व चेक करून दिल्या जाईल, तुम्हाला स्क्रीनशॉटसुद्धा पाठवल्या जाईल, तुमचा काय प्रॉब्लेम आहे, तुम्हाला काय करावं लागेल, कसं करायचं, कुठं जायचं, हे संपूर्ण संपूर्ण सांगितलं जाईल. त्याच्यामुळं एकही मिनटं न वेळ लावता स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा, जेणेकरून आत्ताचा जो जानेवारीचा हप्ता आहे त्याच्यापासून तुम्ही वंचित राहणार नाही. जर आता वंचित राहिले तर कधीच भेटणार नाही, हे बी तुम्हाला सांगतोय. त्यामुळं लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही मॅसेज करा किंवा एक छोटासा कॉलसुद्धा करू शकता, जेणेकरून तुम्हाला आम्ही थोडीफार माहिती सांगतील. पण आमच्याकडे वेळ तेवढा नाही आहे, म्हणून तुम्ही जास्त करून व्हॉट्सॲपलाच तुम्ही मॅसेज करायचा. तर आजची ह्या व्हिडिओ आहे त्यांनी ज्यांनी शेवटपर्यंत बघितला आहे त्या ताईंनी त्यांना संपूर्ण हा जो मी सांगितला आहे तो सर्व संपूर्ण समजला असेल असं मला आता वाटत आहे. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन योजना अपडेट काय असेल तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करीत राहा, लाईक करीत राहा, कारण की खूप ताईनं मला सपोर्ट केलेला आहे, त्यांच्यासुद्धा अजून दुम्मार एकदा मी आभार मानतो. खूप खूप ताईंनो तुमच्यामुळं जो आजपर्यंत मी काय इथं यूट्यूब चॅनलवर आहे ते फक्त तुमच्यामुळं आणि आतापर्यंत इथून समोरसुद्धा साथ देत राहा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम, जय किसान, जय जवान, जय हिंद.